देशाच्या राजधानीपासून राज्याच्या राजधानीपर्यंत, मेट्रो ट्रेनपासून मोनोरेलपर्यंतचा रेल्वेचा प्रवास या भारताने आणि आम्ही पाहिला. मी ज्या ठिकाणी बसलो ते बीड नजीक, अगदी बीड शहर इथून 2 किलोमीटरवरती आहे, त्या बीड शहराच्या नजीक असलेल्या रेल्वेच्या पटरीवर. बीडसाठी रेल्वे हे केवळ काम नाही तर ते स्वप्न राहिलेलं आहे. बीडमधल्या 5 जनरेशन या रेल्वेसाठीच्या आंदोलन करण्यामध्ये राजकीय आणि सामाजिक स्तरावरच्या खर्ची पडलेले आहेत. ही रेल्वे कुठल्या एका पक्षाने, कुठल्या एका नेत्याने आणि कुठल्या एका काळात इथपर्यंत आली नाही, तर बीडपर्यंत या पटरी अंतरण्याचा जो काळ आहे तो अत्तर बाबर पासून ते खासदार बजरंग सोनवणे पर्यंत पोहोचतो. म्हणून हे कुठल्याही एका नेतृत्वाला याचं श्रेय देण्याच्या भानगडीत कुठल्याही राजकीय पक्षांनी पडलं पाहिजे का, ही मोठी शंका आहे आणि हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. म्हणून बीड रेल्वे नेमकी आली कशी, कधी आली आणि त्यासाठी कुणी कुणी प्रयत्न केले यासाठीची उजळणी करत असताना आम्हाला कुणाला विसरता येणार नाही. भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर ज्या प्रमुख 2 रेल्वे मार्गाला मंजुरी देण्यात आली ते 2 रेल्वे होते, कोकणची रेल्वे एक आणि दुसरी बीड. मधु दंडवते हे कोकणचे नेते देशाचे अर्थमंत्री झाले आणि देशाचे अर्थमंत्री झाल्याच्या नंतर कोकणची रेल्वे 89ला पटरीवर धावू लागली. मात्र 1969 साली बीडकरांच्या उरामध्ये स्वप्न पेरलं रेल्वेचं, ती रेल्वे मात्र अजूनही धावायला थोडा अवधी आहे. 1969 साली कॉम्रेड अत्तर बाबर यांच्यासह बन्सी जाधव, यांच्यासह रामराव आवरगावकर यांनी हे स्वप्न बघितलं आणि यांनी बघितलेल्या स्वप्नाच्या नंतर यावर राजकीय प्रयत्न सुरू झाले. म्हणून कुठल्याही एका नेतृत्वाला याचं श्रेय देता येत नाही किंवा कुठल्या नेतृत्वाचे प्रयत्न आम्हाला नजरअंदाज करून सुद्धा चालणार नाही. खासदार केशर काकू आणि सुशीलाताई मोराळे यांनी या रेल्वेचं एकदा उद्घाटन केलं. त्याचप्रमाणे तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश कलमाडी यांच्या हस्ते सुद्धा खासदार रजनी पाटील यांनी सुद्धा एकदा रेल्वेचं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी रेल्वे कृती समिती अगदी 2 स्तरावर निर्माण झाल्या. या दोन्ही कृती समितीला सुद्धा या आंदोलनाचं श्रेय द्यावं लागेल. 1969 ते 80 पर्यंत जे आंदोलन अत्तर बाबर ते केशर काकू या पहिल्या टप्प्यामध्ये होतं, त्याच्यानंतर मात्र नामदेव चव्हाण, आमदार राजेंद्र जगताप आणि यांच्यासह नामदेव क्षीरसागर यांच्यासारख्या अनेक लोकांनी, अगदी आमच्याकडचे कम्युनिस्ट नेते नामदेव चव्हाण यांच्यासारख्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. याच्यानंतर संपादक नामदेव क्षीरसागर, संपादक सुनील क्षीरसागर, कॉम्रेड नामदेव चव्हाण आणि मोठ्या चळवळीतल्या नेत्या सुशीला मोराळे यांनी हे आंदोलन उभं केलं. यानंतर पुन्हा एकदा नवीन तरुण पोरांची एक पिढी या आंदोलनामध्ये उडी घेताना अत्यंत लक्षणीय एक आंदोलन झालं. टावरवर चढून बीडकर युवकांनी रेल्वेची मागणी केली. स्वर्गीय अमोल गलधर, अशोक तावरे, गंगाधर नाना काळकुटे, संदीप उबाळे आणि जयप्रकाश आघाव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये उडी घेतली आणि हे आंदोलन चर्चेमध्ये आलं.
मी ह्या रेल्वेला गती देण्याचं खऱ्या अर्थानं जर काम कुठं झालं असेल तर तुम्हाला सांगते, युवा रेल्वे कृती समितीच्या विद्यार्थ्यांनी केंद्र सरकारची जी कार्यालये आहेत, उदाहरणार्थ पोस्ट, टेलिग्राफ, आकाशवाणी आणि हे काय असतं टावर, ह्या टावरचा ताबा घेतला. पंडित तुपे, अमोल गलधर, संगमेश्वर आंधळकर, मोहन जाधव, अशोक तावरे, हे सगळ्यांचा नामोल्लेख आता मला पाठ नाही येत सगळे. पुन्हा काय होतंय, आपले 5 आणि 10 नावं आले आणि पुन्हा नाही आले तर थोडा प्रॉब्लेम होतो. पण यांनी ताबा घेतला, चढले टावरवर आणि विमलताई मुंदडांनी त्याचा कॉग्निजन्स घेतला. त्या पालकमंत्री होत्या. खरं म्हणजे या रेल्वेला जर खरी गती दिली असेल तर युवा रेल्वे कृती समितीनं.
तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे आणि विमल मुंदडा या त्रिकुटाने, या तीन नेतृत्वाने बीडच्या रेल्वेमध्ये एक मैलाचा दगड मागे टाकला. खरं म्हणजे या रेल्वेच्या प्रकल्पावर 1 कोटी, 2 कोटी, 4 कोटी अशा प्रकारच्या तरतुदी केंद्र सरकार करायचं. मात्र या आंदोलनाच्या नंतर विलासराव देशमुख यांनी राज्य सरकार यातला अर्धा खर्च उचलेल अशी भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थाने या रेल्वे पटरीला एक गती प्राप्त झाली.
तर या सगळ्यांमध्ये 400 डेलिगेट्स आम्ही त्यांना भेटलो, आमच्याजवळ त्याचे फोटो आहेत. आम्ही आणि पवार साहेबांनी लालू प्रसाद यादवांची वेळ घेतली. जेव्हा पवार साहेब आणि लालू प्रसाद यादव स्टेजवर आले, आम्ही असं खाली बसलो होतो 400 लोक. मीटिंग झाली, प्रस्ताव मांडला पवार साहेबांनी की बीड जिल्ह्याला रेल्वे आली पाहिजे, निवेदन दिलं. तेव्हा लालू प्रसाद यादव म्हणाले, आधा अगर खर्चा राज्य सरकार करेगा तो हम आधा खर्चा देने के लिए तयार है. आणि शरद पवार साहेबांनी ताबडतोब हॉटलाईनवर त्यांना घेतलं विलासरावांना आणि सांगितलं की हे असं म्हणतायत. आणि विलासरावांनी सांगितलं की शब्द देऊन टाक, हा ठरलाच करार आमच्यात आणि त्यांच्यात.
गोपीनाथ मुंडे जेव्हा 2014 साली खासदार झाले, पुन्हा एकदा केंद्रीय तरतुदीमध्ये त्यांचं वजन आणि त्यांची इच्छाशक्ती मोठी कामी आली आणि एक मोठी तरतूद या रेल्वेसाठी झाली. तत्कालीन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनाच्या नंतर पोटनिवडणूक झाली आणि त्याच वेळेस विधानसभेची निवडणूक होती. नरेंद्र मोदी यांची एक सभा होती. या सभेच्या नंतर त्यांचं भाषण संपल्याच्या नंतर जेव्हा ते परतू लागले तेव्हा तत्कालीन पंकजा मुंडे यांचे राजकीय सल्लागार दादासाहेब मुंडे यांनी मोदी यांच्या कानात सांगितलं की वो रेल्वे का बोलो.
गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न राहिलेल्या रेल्वे पटरीबद्दल नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत सांगितलं की गोपीनाथ मुंडे आणि या जिल्ह्याचं स्वप्न आम्ही पूर्ण करू. तरीही दुर्दैवाने नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्याच्या नंतर सुद्धा 10 वर्षाच्या नंतर सुद्धा या रेल्वेला हवी ती गती मिळाली नाही. दरम्यानच्या काळामध्ये या सरकारमधल्या खासदारांनी प्रयत्न केले, या ठिकाणच्या नेत्यांनी या बाबतीची मागणी समोर आणली आणि अनेक आंदोलकांनी नेहमी हा प्रश्न घेतला. बीडच्या पत्रकारितेने आणि संपादकांनी हा प्रश्न नेहमी सातत्याने जिव्हाळ्याचा मानला. आलेला निवडणुकीतला निवडून आलेला कुठलाही जरी खासदार असला तर त्याची प्राथमिकता रेल्वे राहिली. अनेकदा अशा घोषणा करण्यात आल्या की आम्ही रेल्वेमधूनच येऊ, रेल्वेमधून प्रचार करू, रेल्वेमधून फॉर्म भरू, मात्र हे स्वप्न पूर्ण झालं नाही. केंद्र सरकार आपल्या प्रकल्पावर पैसे गुंतवत असताना जेव्हा यातली गुंतवणूक वाढली तेव्हा तो प्रकल्प कडीला नेणं ही त्याची प्राथमिकता असते. व्यावहारिकदृष्ट्या नगर बीड परळी हा रेल्वे मार्ग जरी परवडत नसला तरी तो या भागाच्या अस्मितेचा आणि स्वप्नाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. म्हणून याच्यासाठीची जी राजकीय मानसिकता आहे, सामाजिक मानसिकता आहे, पत्रकारिता आणि आंदोलकांनी अगदी टोकाला नेली. म्हणून अगदी कॉम्रेड अत्तर बाबरपासनं ते बजरंग सोनवणे यांच्यापर्यंतचा हा जो प्रवास आहे तो थक्क करणारा आणि तेवढा संघर्षशील आहे. खासदारकीचे केवळ 6 महिने उलटल्याच्या नंतर खासदार बजरंग सोनवणे यांनी रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन त्या संदर्भातल्या अनेक अडचणीला दूर करण्याचे कसोशीने आणि इमानदारीने प्रयत्न केले.
रेल्वे प्रशासनाचं आभार मानणार आहे, कृती समितीचे आभार मानणार आहे की रेल्वे कृती समिती गेली 40-50 वर्षे झालं पूर्ण याच्या झटते आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलं म्हणता येईल. कृती समितीचे खूप काही मेंबर पण आज आपल्यासोबत आहेत, तेही भाग्य आपलं आहे. आणि बीडची रेल्वे आपल्याला आणखी 8-10 किलोमीटर फक्त पुढं जायची राहिली, राजुरीपर्यंत इथं आपली ट्रायल आज कंप्लीट झालेली आहे. येणाऱ्या काही काळामध्ये 26 जानेवारीच्या आत बीडला रेल्वे आणणार हे मी डिक्लेअर केलेलं ना, आणणार म्हणजे आणणारच.
अनेक शेतकऱ्यांनी पूल आणि पटरी टाकण्यासाठीचे जे काय बंधनं घातली, आडवी आली, यासाठी सुद्धा बजरंग सोनवणे यांनी मध्यस्थी साधली आणि सरकार आणि शेतकऱ्याच्या दरम्यानचा दुवा होऊन ही पटरी मार्गस्थ केली. म्हणून या रेल्वे मार्गावरती जे काम होत आहे ते कुठल्याही एका राजकीय नेतृत्वाला आम्ही श्रेय म्हणून देऊ शकत नाही, मात्र म्हणून आम्ही कुठल्याही राजकीय नेतृत्वाचे उपकारही आम्ही विसरू शकत नाही. बीडकरांच्या स्वप्नामधली रेल्वे अगदी समीप आलेली आहे. कॉम्रेड अत्तर बाबर यांच्या मनामध्ये पहिल्यांदा असं वाटलं की या जिल्ह्यामध्ये रेल्वे पाहिजे आणि मग त्या उरामध्ये जन्मलेलं स्वप्न आज पटरीच्या रूपाने साक्षात होताना आम्हाला दिसत आहे. म्हणून बीडकर म्हणून बीडच्या प्रगतीमध्ये, बीडच्या विकासामध्ये या रेल्वेची एक भूमिका राहणार आहे. इथल्या गुन्हेगारीवर आमची चर्चा करतो, मात्र इथल्या युवकांना रोजगार मिळत नाही, इथं रस्ते नाही, तिथं रेल्वे नाही, या प्रश्नांची उकल मात्र कधी मीडिया करत नाही. आम्ही तोच प्रश्न आणि तीच भूमिका घेऊन समोर आलेलो आहोत, कारण ही रेल्वे बजरंग सोनवणे यांच्या काळामध्ये गतिमान होते आहे. याचं श्रेय कुठल्याही जात, धर्म आणि पक्ष आणि नेतृत्व या पातळीवर न देता आम्ही हे समजून घेतलं पाहिजे की हा संघर्ष सोपा नव्हता आणि हा संघर्ष काय कमी काळातला सुद्धा नव्हता. अगदी देशमुख, मुंडे, मुंदडापासून ते अगदी आमच्या नव्या पोरांनी केलेल्या आंदोलनापर्यंत आम्हाला याचं श्रेय सर्वांना द्यावं लागेल.
अगदी सत्यनारायण लाहोटी सारख्या सुद्धा सामाजिक आणि व्यापारिक क्षेत्रातल्या अनेक लोकांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. माझ्याकडून अनेक नावं राहिलेली असू शकतात, मात्र बीड रेल्वेसाठी संघर्ष केलेल्यांची यादी लहान आणि सोपी नाही आहे आणि छोटी देखील नाही आहे. म्हणून हे आंदोलन, ही रेल्वे आणि हे स्वप्न एका पिढीने किंवा एका काळात पूर्ण झालेलं नाही. बीडच्या 5 जनरेशन आणि 5 पिढ्यांनी ज्या रेल्वेसाठी आपल्या आयुष्याची एक आहुती समिधा या संघर्षाच्या यज्ञामध्ये समर्पित केली आहे, म्हणून हा रेल्वे रूळ अत्तर बाबर ते बजरंग सोनवणे यांच्या काळामध्ये आम्ही पाहतो. तत्कालीन काळामध्ये अनेक नेते असतील, त्यांनी या रेल्वेसाठी प्रयत्न केले, त्यांचे सुद्धा आम्हाला आभार मानावे लागतील. म्हणून मुळात कुठल्याही नेत्याच्या नावाने या रेल्वेवरून प्रतिवाद, युक्तिवाद आणि एकमेकांना विरोध करता कामा नये, कारण ही रेल्वे, ही पटरी कुठल्याही एक नेता, एक पक्ष आणि एक काळाने आमच्यासमोर आणली नाही, तर हा संघर्ष आमच्या 5 पिढ्यांचा आहे.